पहिल्यांदा आम्ही दोघं एकत्र काम करतोय आणि खूप मजा आली काम करताना, कारण की एक खूप वेगळा सिनेमा आम्ही तुमच्यासमोर आणतोय आणि याच्यामध्ये माझी स्वतःची भूमिका ही खूप वेगळी आहे. म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत मला एक लबी डबी या भूमिकेत बघितलं असेल, त्यानंतर काही ऐतिहासिक चित्रपटामध्ये पाहिलं असेल मला, पण आत्ता हा जो सिनेमा आहे तो अगदीच वेगळा आहे. म्हणजे काय म्हणतात, 180 डिग्री डायरेक्ट टर्न आहे आणि खूप शेड्स या कॅरेक्टरमध्ये आहेत. सो खूप मजा आली हा सिनेमा करताना.
ही प्रोसेस, या मूवीची शूटिंग झाली आणि तेव्हा पोस्ट प्रोडक्शनची तयारी चालली होती, तेव्हा यांचं काम होतं, तर I saw the movie आणि मला खूप आवडली त्यांनी. तेव्हा then I became a part of this movie, कारण पॉलिटिक्स हा मुद्दा आहे, इंटरेस्टिंग आहे माझ्यासाठी नक्कीच. आणि ह्यांचं काम खूप चांगलं आहे, खूप यंग टॅलेंट आणि अशी कमर्शियल मसाला मूवी खूप टाईम आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये आलीही नव्हती. सो तेव्हा I join in आणि खूप खूप चांगला प्रवास आहे, खूप चांगला आणि मला आवडली तर मला वाटतं नक्की सर्वांनाही आवडेल. तर तेवढाच.
हो, अगदीच अगदी. खूप वजन वाढत होतं ते अजूनही कमी करतोय मी. खूप मेहनत झाली होती याच्यामध्ये आणि भाषेपासून ते सगळ्या गोष्टीपर्यंत काम केलं गेलं याच्यावरती. आणि नक्कीच मेहनत असतेच प्रत्येक अभिनय करण्यासाठी, पण याच्यामध्ये खूप अशी वेगळी मेहनत म्हणजे की ती जडणघडण जी असते त्या कॅरेक्टरची ती खूप छान प्रकारे करून घेतली डिरेक्टरनी, सम्राट पाटीलची, म्हणजे मी जे कॅरेक्टर करतोय ते, आणि खूप मजा आली ॲक्च्युली हे कॅरेक्टर करताना.
ऑफ स्क्रीन, आता ऑन स्क्रीन तर डिपेंड ना कॅरेक्टर कोणतं आहे, तर तसे तसे वेगळे वेगळे होतात. ऑफ स्क्रीन तर ते तसेच आहे. Akshay my husband, a good father, good husband, a good son आणि नक्की सपोर्टिव्ह आहे आणि प्रॅक्टिकल लेवल, इमोशनल लेवल आम्हाला दोघांना एकमेकांचा खूप चांगला support and that's how it's very good.
गाणी तर खतरनाक झाली आहेत, कारण की <laughs> दोन आयटम सॉन्ग आहे, एक रॅप सॉन्ग आहे आणि एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे. खूप उत्तम प्रकारे संगीतकारांनी ते सगळी भट्टी जमून आणलेली आहे. आणि ऑब्व्हियसली आदर्श शिंदे दादा, अवधूत दादा, अवधूत गुप्ते दादा, अभय जोधपूरकर यांनी, अमितांनी गाणं गायले, खूप सुंदर प्रकारे गाणं गायलेलं आहे याच्यामध्ये. आणि स्वतः आर्यननी सुद्धा रॅप सॉन्ग आहे ते स्वतः गायलं आर्यननी आणि सन्मितनी, दोघांनी एकत्र गायलं आणि ते कंपोज केलं आहे सन्मितनी. सो खूप वेगळ्या म्युझिकली बॉन्ड असलेली फिल्मसुद्धा आपण यांना म्हणू शकतो. एक खूप छान म्हणजे काय म्हणू आपण ते कॉम्पॅक्ट अशी, म्हणजे सगळा ड्रामा आहे, गाणी आहेत, म्युझिक आहे, सगळं आहे या चित्रपटामध्ये. फक्त तुम्हाला यायचं आणि पाहायचं आहे.
म्हणजे एकदम सिम्पली म्हणतात ना, सिम्पली एलिगंट अँड वाव, <laughs> तसंच. It's just like a wow.
हा, Wow.
<laughs>
मी सगळ्यांना विनंती करतो की 12 जानेवारीला 2024 रोजी आमचा सिनेमा तुमच्या जवळच्या सिनेमागृहामध्ये येतो आहे. आम्ही सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा. खूप मनापासून प्रयत्न केला आहे आम्ही पूर्ण आमच्या टीमनी, आम्ही दोघांनी आमचं 100% दिलं या सिनेमासाठी आणि खूप वेगळं कॅरेक्टर असणारं हा चित्रपट आहे माझ्यासाठी. सो हात जोडून विनंती आहे की तुम्ही 12 जानेवारीला हा चित्रपट तुम्ही नक्की जाऊन पहा.